श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. 2025 हे वर्ष ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे मानले गेले आहे. यावर्षी नवग्रहांपैकी 4 महत्त्वाचे आणि अधिक प्रभावकारी ग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. याचा केवळ राशी मुलांक यावर नाही तर देश दुनियेवर मोठा परिणाम पाहायला मिळू शकतो असे सांगितले जाते आहे. यंदाच्या वर्षीचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे 3 राशींना मोठा दिलासा मिळणार आहे. यातील एका राशीची साडेसाती संपणार असून 2 राशींवरील शनीची ढय्या प्रभाव संपुष्टात येणार आहे. परंतु याचवेळी एका राशीची साडेसाती सुरू होणार असून 2 राशींवर ढिय्या प्रभाव सुरू होणार आहे. नवग्रहांमध्ये शनी हा मंदगतीने गोचर करणारा ग्रह आहे. शनीने मीन राशीत प्रवेश केला की पुढील 2.5 वर्ष याच राशीत असणार आहे. शनीच्या मीन राशीतील प्रवेशानंतर या राशीचा साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू होणार आहे. 29 मार्च 2025 रोजी शनी मीन राशीत प्रवेश करणार आहे. विशेष म्हणजे विद्यमान घडीला राहू ग्रह मीन राशीत आहे. मे महिन्यात राहू कुंभ राशीत वक्री गतीने प्रवेश करणार आहे. त्यामुळे या कालावधीत शनी आणि राहूची युती मीन राशीत होणार आहे. याचा मोठा प्रभाव असू शकणार आहे. कोणत्या राशीची साडेसाती आणि ढिय्या प्रभाव सुरू होणार आहे ते बघूयात. शनी ग्रहाने मीन राशीत प्रवेश केल्यावर मेष राशीची साडेसाती सुरू होणार आहे. मेष राशीचा साडेसातीचा पहिला टप्पा सुरू होणार आहे, तर सिंह आणि धनु राशींवरील ढिय्या प्रभाव सुरू होणार आहे. आगामी काळ या तीनही राशींसाठी काहीसा आव्हानात्मक ठरू शकतो, संमिश्र ठरू शकतो असे सांगितले जात आहे. अशा वेळी काही उपाय अत्यंत उपयुक्त आणि प्रभावी ठरू शकतात असे म्हटले जाते. तर साडेसातीत नेमके कुठले उपाय करावेत ते बघूयात. त्यातला सर्वात पहिला उपाय आहे तो म्हणजे साडेसाती सुरू असताना आपल्या इष्टदेवतेचा जप रोज करणे लाभदायक ठरते. दुसरा उपाय आहे तो म्हणजे शनीची साडेसाती सुरू असताना प्रतिकूल प्रभाव कमी करण्याची मारुती, विष्णू, महादेव या देवांची उपासना, नामस्मरण उपयुक्त ठरते असे सांगितले जाते. तिसरा जो उपाय आहे तो म्हणजे स्वकष्टार्जित धनातून गरजूंना अन्नधान्य दान करावे. चौथा उपाय आहे तो म्हणजे शनिवारी काहीतरी दान करावे. शनी बीज मंत्राचा जप दररोज करावा, विशेषतः शनिवारी अवश्य करावा.
पाचवा जो उपाय आहे तो म्हणजे शनिवारी शनिदेवाच्या मंदिरात जाऊन काळे तीळ अर्पण करावे, तेलाचा दिवा लावावा. सहावा उपाय आहे तो म्हणजे हनुमंताचे दर्शन घेणे, समर्थ रामदासकृत मारुती स्तोत्र म्हणावे. सातवा नियम आहे तो म्हणजे हनुमान चालिसा, बजरंग बाण किंवा सुंदरकांड ही हनुमंताच्या पराक्रमाचे गुणवर्णन करणारी स्तोत्रे म्हणावीत. आठवा जो उपाय आहे तो म्हणजे शनीची उपासना, शनी स्तोत्राचे 21 वेळा पठण, शनी चालिसा पठण, शनी दर्शन असे उपाय सांगितले जातात. नववा उपाय आहे तो म्हणजे ज्या लोकांना शनी महादशामुळे त्रास होत असेल त्यांनी या शनिधामाची यात्रा करणे लाभदायक मानले गेले आहे. दहावा आणि शेवटचा उपाय आहे तो म्हणजे पिंपळाच्या झाडाशी दूध आणि पाणी मिसळून दर शनिवारी नियमितपणे अर्पण करावे. तर हे होते साडेसातीचे 10 महत्त्वाचे उपाय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.